नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालकाची एक नवीन recipe पाहणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते. सर्वात अगोदर आपण एक गड्डी पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ करून घेतला आहे, त्यानंतर पाण्यातून धुवून काढलेला आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे आणि पालक अगदी बारीक असा आपण हा कापून घ्यायचा आहे. सर्व पालक कापून झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पालकामध्ये हे मीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर दहा मिनिटं हे आपण झाकून ठेवूया. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण दोन कांदे घेणार आहोत. मीडियम आकाराचे हे दोन कांदे मी घेतलेले आहे. कांदे आपण कच्चाच आपण मसाला करणार आहोत, म्हणजे चटणी वाटणार आहोत, त्याच्यामुळे कांदे आपण भाजले नाही आहेत, कच्चेच आपण हे वाटून घेणार आहोत. त्यामध्ये आपण चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं टाकणार आहोत. पाव चमचा जिरे घालणार आहोत आणि पाणी न घालता आपण याची पेस्ट तयार करणार आहोत. अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, जराशी जाडसर ठेवायची आहे अशा पद्धतीची. आता एका वाटीमध्ये आपण कांद्याची ही जी चटणी आहे ती काढून घेऊया. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दुसरी एक चटणी तयार करणार आहोत, म्हणजे आपण टोमॅटोची पेस्ट तयार करणार आहोत. टोमॅटोची पेस्ट आपण एकदम बारीक करणार आहोत अशा पद्धतीने. आता दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला जो पालक आहे तो आपण एकदा पाहूया, चेक करूया. आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे पालकाला पाणी सुटतं, तर ते पाणी आपल्याला काढायचं आहे. एका वाटीमध्ये आपण पालकमध्ये जे पाणी तयार झालेलं आहे ते पाणी काढायचं आहे. तुम्ही डायरेक्ट हाताने पालक दाबून त्याच्यातून पाणी काढू शकता. सर्व पाणी काढायचं आहे. जर यामध्ये पाणी शिल्लक असेल तर मग पुढे recipe बनवताना त्रास होऊ शकतो. सर्व पाणी आपण काढलेलं आहे. हे पाणी आपल्याला नंतर लागेल, तर आपण हे आता पालकाचं जे पाणी आहे ते बाजूला ठेवूया आणि यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचे आहेत. यामध्ये मी कांद्याची जी आपण चटणी तयार केली होती ती दोन चमच घालणार आहे. हळद पाव चमचा घालायची आहे. लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत अर्धी वाटी. मिक्स करायचं आहे.
व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर आपण चेक करणार आहोत की बेसन पीठ यामध्ये पूर्ण झालेलं आहे की नाही. यामध्ये थोडंसं पाणी होतं, त्याच्यामुळे जरासं हे मिश्रण पातळ वाटत आहे. दोन चमचे आणखीन आपण बेसन पीठ घातलेलं आहे. त्यामुळेच मी सांगितलं होतं की पूर्ण पाणी काढायचं आहे. जर पाणी जास्त असेल तर आपल्याला बेसन पीठ जास्त लागेल. तर पहा, अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. याचा अर्थ आपलं हे जे मिश्रण आहे परफेक्ट तयार आहे. एका कढईमध्ये आपण दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. एक चाळणी घेतलेली आहे मी, त्यावरती मी थोडंसं तेल लावणार आहे. चाळणीला तेल लावल्याच्या नंतर ही जी चाळणी आहे आपण कढईवरती ठेवणार आहोत. कढईतलं पाणी गरम झालेलं आहे. गॅस मी मीडियम केलेला आहे. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं त्याचे हे गोळे आपण अशा पद्धतीने गोल करून असे ठेवायचे आहेत. सर्व गोळे आपण अशा पद्धतीने ठेवलेले आहे. आता पाच ते सात मिनटं मीडियम गॅसवरती आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं झालेले आहेत आणि गोळेसुद्धा छान आपण वाफवलेले आहेत. हे गोळे आपण काढून घ्यायचे आहेत. ही recipe आमच्या घरात खूप सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे मी जास्त केलेलं आहेत आणि दुसरे गोळेसुद्धा वाफवायला ठेवलेले आहेत. एक पॅन गरम करायचा आहे, त्यामध्ये दोन चमचा तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे, मसाला वेलची, दालचिनीचा छोटा तुकडा टाकलेला आहे आणि अर्धा चमच जिरे टाकलेले आहेत. हलवून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट तयार केली होती, कांद्याची जी चटणी तयार केली होती ती टाकायची आहे आणि छान अशी शिजून घ्यायची आहे. तर इथे कांदा छान असा लालसर झालेला आहे. कांदा कच्चा होता त्याच्यामुळे छान असा शिजून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर घालायचे आहे आणि पुन्हा मिक्स करायचा आहे. सुका मसाला घातल्याच्या नंतर आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि सुका जो मसाला टाकला तो छान असा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. सुका मसाल्याने तेल सोडलेलं आहे म्हणजे छान शिजला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो प्युरी जी बनवली होती, टोमॅटोचा जो आपण पेस्ट तयार केली होती ती टाकायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो आपला शिजला जाईल. तर इथे टोमॅटो छान असा शिजला आहे आणि ह्या चटणीला म्हणजे हा जो मसाला आहे त्याला तेलसुद्धा सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. मी दीड ग्लास यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी यामध्ये तुम्हाला कोमट किंवा गरमच घालायचं आहे, म्हणजे त्यामुळे काय होतं आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. जर थंड पाणी घातलं तर टेस्ट जराशी कमी होईल. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
व्यवस्थितपणे आपण हे सर्व मिक्स केलं आहे. आता आपण जे पालकचं पाणी काढलं होतं ते पालकचं पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि पुन्हा हे आपण मिक्स करत आहोत. एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्याच्या नंतर आपण जे पालकाच्या ज्या वड्या तयार केल्या होत्या, जे गोळे तयार केले होते वाफवून, ते गोळे आपण यामध्ये सोडायचे आहेत. तुम्हाला जर वाफवून नसेल करायचं तर तुम्ही डायरेक्ट हे तळूसुद्धा शकता आणि त्यानंतर अशा पद्धतीने यामध्ये सोडायचं आहे. खूप छान ही recipe आहे, खूप टेस्टी लागते. जर तुमच्या घरात कोणी पालक खात नसेल तर अशा पद्धतीने करा. सर्वात शेवटी मी यामध्ये एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि कसुरी मेथी घेतलेली आहे अर्धा चमचा. कसुरी मेथी हातामध्ये चोळून अशी टाकायची आहे आणि पुन्हा हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थितपणे मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण हे झाकून ठेवणार आहोत. मीडियम गॅसवरती आपण हे पाच ते सात मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच ते सात मिनटं झालेली आहे. मध्ये मी एकदा हलवून पाहिलं होतं भाजी तयार आहे की नाही. तर पहा, अशा पद्धतीने आपली ही पालकाची नवीन recipe तयार आहे. खूप छान लागते आणि जर तुमच्या घरात कोणी पालक खात नसेल तर आवर्जून बनवा. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.